श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा चालू झालेला आहे आणि हा पितृपक्षाची जी समाप्ती आहे तर ती 2 ऑक्टोबरला होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण, महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध, दर्पण, पिंडदान याचा उल्लेख केलेला आहे. म्हटलं जातं की या 15 दिवसाचा जो पितृपक्षाचा कालावधी आहे तर या कालावधीमध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते 15 दिवसासाठी पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यांचे श्राद्ध पिंडदान झाले की त्यांना मुक्ती प्राप्त होते. पितृदोष निवारण करण्यासाठी हा कालावधी जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि पुराणशास्त्रामध्ये 3 ऋण सांगितले गेलेले आहे. पहिला देवऋण, ऋषी ऋण आणि तिसरा म्हणजे पितृऋण. आणि म्हणूनच पितृदोष दूर होण्यासाठी पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तर हा पितृपंधरवाडा हा अतिशय महत्त्वाचा काळ मानला जातो. तर या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पितरांच्या नावाने जेवण दिले जाते आणि हे जे जेवण आहे तर ते टेरेसवर ठेवून कावळ्यांना खाण्यासाठी बोलवले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये कावळ्यांना खायला देणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर आपण या पितृपक्षामध्ये कावळ्यांना घास दिला तर आपली अनेक दोषापासून मुक्ती होते, त्याचबरोबर ऋणातून देखील मुक्ती मिळते. तर अशा पद्धतीने आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा 15 दिवसांमध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. आपण जर काळे तीळ या ठिकाणी अर्पण केले तर आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपला कितीही कठीणातील कठीण प्रखर पितृदोष असेल, म्हणजे 100 पिढ्याचा जरी पितृदोष असेल तो सुद्धा नष्ट होईल. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि हा उपाय केल्यामुळे पितरांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपली प्रगती होऊ लागते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. पहा, पितृपक्षामध्ये आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत म्हणजे पितृदोष असतील ते दूर होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये जर आपली प्रगती होत नसेल तर हे पितृदोषाचंच एक कारण मानलं जातं. म्हणूनच जर आपण ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची काही सेवा केली तर आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जसं की आपल्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी होणं, नवरा बायकोची भांडणं होणं, मुलाची वडिलांची भांडणं होणं, आईची मुलाची भांडणं होणं आणि कुटुंबातील इतर सदस्यांशी न पटणं हे सुद्धा एक पितृदोषाचंच कारण मानलं जातं. त्याचबरोबर रात्रीची शांत झोप लागत नाही किंवा घरामध्ये आर्थिक स्थिरता नसते. घरामध्ये खूप लग्नाच्या वयाची मुलं आहेत परंतु त्यांचा विवाह जमत नाही, त्यांचे विवाह योग जुळून येत नाही, यासारख्या ज्या समस्या आहेत तर त्या पितृदोषाचंच कारण मानलं जातं. पहा, आपण कोणतंही काम करायला गेलो की त्या कामामध्ये आपल्याला नेहमी अडथळे निर्माण होणे, आपलं ते काम पूर्ण न होणे, म्हणजेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त न होणे हे सुद्धा एक पितृदोषाचंच कारण मानलं जातं. त्याचबरोबर आपली लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, त्यांची प्रगती न होणं, त्यांची प्रगती कुठेतरी थांबणं यासारख्या गोष्टी देखील या पितृदोषामुळे घडत असतात. त्याचबरोबर बऱ्याच वेळा लग्न होऊन भरपूर वर्ष झालेली असतात परंतु मुलं बाळं न होणे हे सुद्धा एक पितृदोषाचंच कारण मानलं जातं. कारण आपल्या घरामध्ये आपले पितृ जर प्रसन्न असतील तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष हे लागले जात नाही. त्यांचे सुखी संसाराचे आशीर्वाद ते आपल्याला देत असतात, त्यामुळे त्यांना तृप्त करणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कितीही पैसा आला तर तो टिकून न राहणे, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून पैसा निघून जाणे, म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर न राहणे. कारण ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तर पहा, यासाठीच आपण जर पितृपक्षामध्ये श्राद्ध, पिंडदान, दर्पण यासारखे जे काही विधी आहेत त्याच्याबरोबरच काही उपाय जर केले तर आपल्याला त्याचे पुण्यफळ प्राप्त होते, आपला पितृदोष नष्ट होऊन जातो आणि आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होते. तर पहा, तुम्हाला जर हा उपाय करणं रोज शक्य झालं तर तुम्ही ह्या 15 दिवसात रोज हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या 15 दिवसातून एकदा तरी हा उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय आपल्याला काय करायचा आहे तर आपल्याला या 15 दिवसामध्ये सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश घेऊ शकता किंवा स्टीलचा घेऊ शकता किंवा मातीचा घेऊ शकता, कोणत्याही प्रकारचा कलश तुम्ही घेऊ शकता. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये एक चम्मचभर काळे तीळ टाकायचे आहेत. आता हे काळे तीळ टाकलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळ दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि दक्षिण दिशेला हे पाणी जे आहे तर त्याचा अर्घ तुम्हाला द्यायचा आहे. जसं आपण सूर्याला अर्घ देतो त्याच पद्धतीने तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते दक्षिण दिशेला तोंड करून उभा राहून हे अर्घ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे जल अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेलाच तोंड करून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हे काळे तीळ टाकलेलं जल जर आपण या 15 दिवसामध्ये तुम्हाला जर 15 दिवसामध्ये जमलं तर तुम्ही 15 दिवससुद्धा हे जल अर्पण करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही 15 दिवसात एकदा तरी हे जल अर्पण करायचं आहे किंवा इथून पुढे जेवढे दिवस राहिलेले आहेत तेवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दररोज अशा पद्धतीने हे जल अर्पण करायचं आहे. यामुळे तुमचे पित्र तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि कितीही अडचणी असतील तर त्या तुमच्या दूर होऊन जातील. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील कर्त्या पुरुषाने करायचा आहे, म्हणजे जो व्यक्ती घराची सारी जिम्मेदारी घेतो त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला किंवा वडाच्या झाडाला तुम्हाला अशा पद्धतीने जल हे अर्पण करायचं आहे. तर पहा, तुम्हाला एक कलशभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चम्मचभर काळे तीळ टाकून पिंपळाच्या झाडाला जाऊन अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर पहा, ह्या दोन्ही उपाय तुम्ही जर करणं शक्य झालं तर तुमच्या जीवनामधील कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तो सगळा दूर होऊन जाईल. बघा, आपल्या पितरांचा जो वास आहे तर तो या पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि ज्यावेळेस आपले पित्र लोकातून आपल्या पृथ्वी तलावरती ह्या 15 दिवसामध्ये येत असतात त्यावेळेस जर आपण अशी सेवा असे उपाय जर केले तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देऊन ते निघून जातात. तर ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला एक चपाती किंवा एक भाकरी बनवायची आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून ही भाकरी किंवा चपाती बनवायची आहे आणि तुमच्या घराजवळ एखादी गाई असेल तर त्या गाईला खाऊ घालायची आहे. आणि जर तुमच्या घराजवळ गाई नसेल तर तुम्ही कुत्र्याला देखील ही भाकर खाऊ घालू शकता किंवा तुमच्या टेरेसवर कावळ्यासाठी सुद्धा ही भाकरी ठेवू शकता. पितृपक्षामध्ये काळे तिळांना अतिशय महत्त्व दिलं जातं आणि असं म्हटलं जातं की काळ्या तिळापासून बनवलेला पिंड जर आपण दान केला तर आपल्या हिंदू पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतं असं म्हटलं जातं. काळ्या तिळाशिवाय आपल्या पूर्वजांची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही आणि म्हणून हा काळ्या तिळाचा जो उपाय आहे तर तो आपल्याला नक्की करायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय सांगितला आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.